नमस्कार, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार, इतके वाढणार निवृत्तीचे वय, समोर आली मोठी अपडेट. जाणून घ्या आजची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. खरे तर गेल्या काही दिवसांपूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार की नाही या संदर्भात संसदेत मोठी माहिती दिली. संसदेत एका ज्येष्ठ सदस्याने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय चेंज करण्याबाबत सरकार काही विचार करत आहे का असा प्रश्न उपस्थित केला होता. यावर उत्तर देताना केंद्रातील सरकारकडून अद्याप तरी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय चेंज करण्याचा सरकारचा कोणताच प्लॅन नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. दुसरीकडे महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा सेवानिवृत्तीचे वय वाढवले गेले पाहिजे अशी मागणी जोर धरत आहे. दरम्यान आता आपण राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या संदर्भात राज्य सरकारची भूमिका नेमकी काय आहे याबाबतचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण बघणार आहोत की राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय काय आहे. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या बहुतांशी राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्षे इतके आहे. राज्य शासनातील अ, ब आणि क या संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष एवढे असून ड संवर्गातील सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष इतके करण्यात आलेले आहे. दुसरीकडे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सुद्धा साठ वर्ष इतके आहे. एवढेच नाही तर देशातील जवळपास पंचवीसहून अधिक राज्यातील तसेच केंद्रशासित प्रदेशातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय देखील साठ वर्ष एवढे असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे देशातील पंचवीस राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष एवढे झाले पाहिजे अशी मागणी गेल्या काही वर्षापासून राज्य कर्मचाऱ्यांकडून सातत्याने उपस्थित केली जात असून यासाठी जोरदार पाठपुरावा सध्या सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ रावजी शिंदे साहेब यांनी राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या संदर्भात सकारात्मक भूमिका मांडली होती. त्यांनी राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यासंदर्भात सरकार सकारात्मक असल्याचे सांगितले होते आणि या संदर्भात योग्य वेळी निर्णय होईल अशी सुद्धा ग्वाही दिली होती. मात्र शिंदे यांच्या या आश्वासनानंतरही राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या संदर्भात अद्याप राज्य सरकार दरबारी कोणतीच हालचाल नसल्याचे दिसते. सरकारकडून सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. पहा मित्रांनो, गेल्या काही महिन्यापूर्वी राज्याचे माजी मुख्यमंत्री शिंदे यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढवणार असल्याचे आश्वासन दिले होते. एवढेच नाही तर शिंदे मुख्यमंत्री असताना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या संदर्भात प्रस्ताव सुद्धा तयार करण्यात आला असल्याच्या चर्चा आपल्याला पाहायला मिळालेल्या होत्या. मात्र राज्यातील काही आमदारांनी यामुळे बेरोजगारीचे प्रमाण वाढणार असे म्हटले आणि सेवानिवृत्ती वय वाढवण्याला कडून विरोध दाखवला. लोकप्रतिनिधीप्रमाणेच काही संघटनांकडून सुद्धा सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या प्रस्तावाला विरोध दाखवण्यात आला आणि याचमुळे सदर सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याचा प्रस्ताव अद्याप प्रलंबित राहिला असल्याची माहिती जाणकारांकडून प्राप्त होत आहे. खरे तर राज्यातील सर्वच्या सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याबाबत कर्मचारी संघटनांकडून वेळोवेळी निवेदने सादर केले जात असते. वास्तविक सध्या राज्य शासन सेवेत अनेक पदे रिक्त आहेत आणि हेच कारण आहे की या सदर रिक्त असणाऱ्या पदावर पुढील दोन वर्षात पदभरती न झाल्यास सरकारकडून विद्यमान कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याचा विचार केला जाऊ शकतो असा दावा आता केला जाऊ लागला आहे. मात्र या संदर्भात अजून तरी कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. यामुळं खरंच सरकारकडून राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.